Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
अनेक नागरिक आपल्या घरी शो म्हणून विविध निर्जीव वस्तू आणत असतात. तशाच प्रकारे काही नागरिक आपल्या घरामध्ये सजीव प्राणी हे देखील शो साठी आणतात. त्यात पोपट, माकड, कुत्रे, ससा आदी काही मूक जनावरे आपण आपल्या घरी पाळण्यासाठी आणत असतो. परंतु या जनावरांना सरकारने कायदा आणि स्वातंत्र्य दिलेले असून काही मंडळी त्याचे उल्लंघन करत असताना आजही दिसून येत आहे. आणि याचेच भान ठेवून भुसावळ येथील सर्पमित्रांनी 3 ते 3.5 वर्षाच्या माकड मादीला भुसावळ रेल्वे स्टेशन परिसरात जोधपूरहून आलेल्या एका अज्ञात व्यक्तीकडून माकड मादीला ताब्यात घेऊन भुसावळ वन विभागाकडे सोपविले आहे. त्या छोट्या माकड मादीला अक्षरशः लहान साखळदंड गळ्यात घालून लहान कुलपाने त्याला बंदिस्त करण्यात आलेले होते. परंतु हे पाहून भुसावळ येथील सर्पमित्र अली शेख, हर्षल चौधरी, दीपक नाटेकर, लीनत जंगले, दीपक वाघ, रवी तायडे यांनी या अज्ञात व्यक्तीला आणि त्या माकड मादीला वन विभागाकडे आणले असता त्या व्यक्तीला समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे. तर त्या माकड मादीला मुक्ताईनगर येथील वन खात्याकडे सोपविण्यात आलेले आहे. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, मग या मूक जनावरांना का म्हणून नागरिक हे स्वातंत्र्य देत नाही असा प्रश्न सर्पमित्रांनी निर्माण केलेला होता. एकीकडे वन खात्याकडून सुद्धा अशा नागरिकांवरती कोणतीही ठोस कारवाई न करता त्यांच्याकडून काहीतरी चिरीमिरी घेऊन त्यांना सोडून देण्यात येत असते. मूक जनावरांना बंदिस्त केल्यास होणाऱ्या शिक्षेची कायद्यामध्ये तरतूद असल्यावर सुद्धा वन विभाग हे मूक जनावरांच्या भविष्यासोबत खेळ करत असल्याची नाराजी नागरिकांकडून व्यक्त होत होती. या माकड मादीला स्वातंत्र्य मिळवून दिल्याबद्दल भुसावळ शहरात या सर्पमित्रांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. तर या मूक प्राण्यांना या स्वातंत्र्य असलेल्या भारतात जगू द्या असे या सर्व सर्पमित्रांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे.
भुसावळ शहरातील सर्पमित्र अनेकांना या ठिकाणी मुख्य जनावरांना या ठिकाणी जीवदान देण्याचं काम केलेलं आहे. गत काही महिन्यापूर्वी गणपतीच्या वेळेस एका कासवाला या ठिकाणी जीवदान दिलं होतं. सापाला जीवदान तर हे देत असतात, परंतु आता त्यांनी एका माकडाला जीवन दिलेलं आहे. तिथे अलीभाई सर्पमित्र भुसावळ येथील आहे, जाणून घेणार आहे की हा माकड किती महिन्याचा आहे आणि त्यांना हा कुठे आढळला. अलीभाई, मेरे को बताइए, ये जो मंकी आपने पकड़ा है ये कहाँ मिला था और किसके पास मिला था और कितने महीने का होंगे?
ये जोधपुर से एक साधु बाबा आए हुए थे और उनका ऐसा बोलना था कि भाई इसकी माँ मर गई इसलिए मैंने इसको पाल लिया. अभी आप इसकी चेन देखो, ताला देखो आप, हाँ, ये पालना नहीं होता, ये कैद करना होता है. और इनको आजादी जरूरी, इनका भी अधिकार है आजादी से जीना, हाँ, हर किसी का. इसको आप इस तरीके से बांध के रख नहीं सकते. तो सरकार ने कानून बनाया हुआ है कि भाई इनको इनके आप वातावरण में छोड़ो, इनके वातावरण में इनको जगने दो, इनकी मर्जी से जीने दो. जैसे मुझे मालूम पड़ा कि भाई एक साधु बाबा के पास में एक बंदर है वहां पर, तो मैं जाके वहां पर पता किया और उसको भी अपने
वन विभाग के पास.
वन विभाग के हाथ में सौंप देंगे हम लोग इसको.
अच्छा.
हाँ, ताकि ये अपनी मर्जी से जी सके. ये 3 साढ़े 3 महीने का बच्चा है ये.
क्या संदेश देना चाहते हैं आप भुसावळ के लोगों को?
मैं ये देना चाहता हूँ कि भाई जैसे हम आज़ादी से जीना पसंद करते हैं, इसी तरीके से जानवरों को भी उनकी उनकी आज़ादी दी जाए. ये नहीं कि उनको अपने स्वार्थ के वास्ते बंदी बना के रखा जाए, चाहे वो पोपट हो, चाहे बंदर हो, चाहे और जंगली जानवर हो.
आपण पाहू शकतो या ठिकाणी की या माकडाला एक महाराजांनी या ठिकाणी त्याची आई वारली म्हणून या ठिकाणी त्याला पालन पोषण करत होते, परंतु अशा प्रकारचे प्राणी आपल्याला प्रत्येकाच्या घरात दिसत असतात. पोपट असतील, काही छोटे मोठे प्राणी असतील, कासवाला सुद्धा ठिकाणी विहिरीत सोडलं असतं पाणी शुद्धीकरणाच्या हेतूने. आणि ह्या माकडाला बघू शकतो की आपण त्याच्या गळ्यामध्ये साखळी ठेवून एक छोटं कुलूप लावून या ठिकाणी त्याला बंदिस्त केलेलं आहे. परंतु बंदिस्त करू नका, प्रत्येकाला आपलं जीवन जगण्याचं स्वातंत्र्य या ठिकाणी दिलेलं आहे आणि असं प्राण्यांना सुद्धा आपण द्यावं असं ठिकाणी सर्पमित्र भुसावळ येथील नागरिकांकडून या लोकांकडे म्हटलं आहे. कारण विशाल सूर्यवंशी, IBN news Maharashtra, Bhusawal.